शनिवार दिनांक 4 ऑगस्टच्या सायंकाळी ते रविवार दिनांक 5 ऑगस्टच्या पहाटेच्या दरम्यान शिवाजीनगर परिसरातील नाईकमळा भागातील ऋतुरंग पार्क इमारतीत बंद असलेल्या शरदचंद्र घुले यांच्या फ्लॅटमध्ये काही अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी करून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम सुमारे 2.75 लाखाचा ऐवज लंपास करण्यात आली आहे.
मूळ नांदूर शिंगोटे येथील शरदचंद्र नानासाहेब घुले हे शहरातील शिवाजीनगर परिसरात असलेल्या नाईकमळा भागातील ऋतुरंग पार्कमधील इमारतीमध्ये आपल्या कुटुंबासह वास्तव्यास असून शनिवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी गावी गेलेले असताना त्यांच्या बंद असलेल्या घरात घराचे कुलूप तोडून काही अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील लाकडी कपाट आणि इतर ठिकाणी उचापचक करण्यात आली. कपाटात ठेवलेले 4.5 तोळ्याचे सोन्याची पोत, 5 तोळे वजनाचा सोन्याचा नेकलेस व इतरही सोन्याच्या मणी असा 15 ते 16 तोळे सोन्याचा ऐवजांसह 4000 रुपये रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेले आहे. रविवारच्या पहाटे हा प्रकार उघडकीस आल्याने घटनेची माहिती घुले यांना देण्यात आली. तात्काळ घुले यांनी आपल्या घरी धाव घेतली व चोरी झाल्याचे त्यांना निष्पन्न झाले व त्यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक RB Lokhande यांच्यासह कर्मचाऱ्यांनी तातडीने धाव घेतली व नाशिकच्या गुन्हे शाखेचेही कर्मचारी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून घटनेचा तपास करत आहे. SN न्यूजसाठी मयुरी गायकवाडसह अक्षय गायकवाड.
ओके, आता आपण शिवाजीनगर ऋतुरंग पार्क गणेश घुले यांच्या घरी आहोत, ज्यांच्या घरी दिनांक 4 पहाटे 3:30च्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. दरोडे. त्यांच्या घरात 3:30 वाजता दरोडेखोर अचानक घुसले व घराची पूर्ण अस्तव्यस्त अवस्था केली आणि या प्रकारे आपण पाहू शकतो की सर्व दागिने, मणी, दागिने 15-16 तोळे व 4-5 हजार कॅश हा गायब केलेला आहे. तर आपण या प्रकारे आपण सिन्नरसारख्या शहरातही आजकाल नागरिक सुरक्षित नाही. त्यामुळे आपल्या आसपास असा प्रकार घडल्यास किंवा कोणी संशयित व्यक्ती आढळल्यास आपण त्वरित पोलिसांना, आपल्या जवळच्या पोलिसांना सतर्क करावे. कॅमेरामॅन अक्षय गायकवाड सोबत मयुरी गायकवाड, SCN news.